पप्पाने सगळं काही सांगितलं माझ्याबद्दल. बट असं असायचं ना की आज मी खूप सारे हिंडलो, म्हणजे मी आज बँगलोरला, उद्या इथे, म्हणजे खूप खूप लांब डिस्ट्रिक्टमध्ये गेलो आहे, राज्यामध्ये गेलो आहे. बट आज जो आनंद होतो ना, हा आनंद मला याच्या पहिले कधीच नव्हता झाला. मेन रिझन काय, माझा सत्कार झाला हा माझा आनंद नाही. मेन रिझन काय, आज दोन लोक मला ओळखतात हा माझा आनंद नाही. माझा आनंद आहे की काही वर्षापूर्वी मी तुमच्या ठिकाणी बसलो होतो. असेच काहीतरी कोणी म्हणतं यार काय बोर करते, कोणी असं झोपतं, मी असंच पाय लावून बसायचो, मागं टाईमपास करायचो, कोणी समोर बसला असं मागं टी शर्टवर काहीतरी लिहायचो. अशी मस्ती मी पण केली आहे. कारण मला माहिती आहे शिक्षण हे असं आहे, शिक्षण ज्यावेळेस तुम्हाला शिक्षण वाटेल ज्यावेळेस तुम्ही त्याला एन्जॉय करशाल. अभ्यासाला जर तुम्ही अभ्यास म्हणून जर घेतला तर अभ्यास कधी होणारच नाही. हे माझं पहिल्यापासून एम होतं. बाकीचे मुलं 5 तास अभ्यास करायचे, माझ्याकडून नाही व्हायचा, मी 2 तास करायचो. बट माझे 2 तास त्यांच्या 10 तासाचे इफेक्ट असायचे. 2 तास जर अभ्यासाला बसलो, 2 तासच मी अभ्यास करणार, त्या 2 तासामध्ये कुठलीही दुसरी गोष्ट येणार नाही. हां, मी 4 तास खेळेल, पण असं खेळेल की त्या टायमाला माझ्या अभ्यासाची गोष्ट मनात येणार नाही. असं मी ध्येय ठेवलं होतं की मी जे काम करेल ते आवडीला करेल. मला स्वतःच्या आतून वाटेल, हां पप्पा सांगताय तू इंजिनियर बनतो, मी इंजिनियर बनणार नाही, असं नाही. कोणी म्हणतंय डॉक्टर चांगला आहे, पगार चांगला आहे, मी ते बनणार नाही. मला स्वतःला काय वाटतंय, मी लहानपणी ज्या गावात असतो, आमच्या जसं तुम्ही ऐकलं असेल ना, कोटामध्ये IIT JEE वगैरे जास्त मुलं जातात, तसं आमच्या गावामध्ये असं एक हे होतं, एन्व्हायरमेंट होतं की नाही मुलं जास्त आर्मीच्या फील्डमध्ये जातात. आणि ऑब्व्हियसली तुम्ही बघशाल की गावामध्ये मुलं जास्त अट्रॅक्ट असतात आर्मी जाण्यामध्ये. मेन रिझन फर्स्ट, खर्च लागत नाही आर्मी जाण्यासाठी, कारण मोस्टली आपण ज्या भागात राहतो सगळे मिडल क्लास किंवा लोअर क्लास फॅमिलीचे, आणि आर्मी जाण्यासाठी जास्त कोणाला खर्च लागत नाही. कारण आर्मी एकमेव अशी संस्था आहे ज्यामध्ये कुठलं आरक्षण नाही, कुठला भेदभाव नाही, कुठलं तुम्ही पैसे भरून वगैरे असं काही नेपोटिझम तिथं चालणार नाही. त्यामुळे माझ्या मनात पण लहानपणापासून असं बसलं होतं की नाही मला पण आर्मी जॉईन करायचं आहे. कारण मी लहानपणापासून बघितलं आहे, आमच्या गल्लीतले मुलं असेल, गावातले मुलं असेल, रोज सकाळी उठून पळायला जायचे, त्यांच्याकडे बघून आकर्षित वाटायचं, ही मुलं किती मेहनत करता, आपण पण असं काहीतरी करू. तर मग विषय काय होता, जायचं तर आर्मीमध्येच होतं, बट मॅटर करताना तुम्ही जाता कोणतं आहे. जसं प्रत्येकाचा मेन एम असतं, मला डॉक्टर बनायचं आहे. डॉक्टरचे पण खूप सारे टाईप्स असतात. एक असतं normal BHMS, I don't know much about that, but एक असतं BHMS, एक असतं MBBS. Basically मुलं ट्राय करता नाही यार एवढं मोठं MBBS कोण ट्राय करणार, मी तर BHMS होणार. PSI कोण ट्राय करणार, मी तर नॉर्मल पोलीस होणार. एवढं मोठं बाबा तोले मोठा माणूस आहे, त्याचं झालं आपलं नाही होणार. असे विचार प्रत्येकाच्या मनात येतात आणि माझ्या मनात पण यायचे. कारण मी काही असं वेगळं उठून जन्म नाही झालं, मी तुमच्यामध्येच बसलो होतो काही वर्षापूर्वी, सेम युनिफॉर्म सेम ड्रेस. मला तर वाटतं माझ्या युनिफॉर्मवाला एक मुलगा बसला पण इथं, येलो शर्ट, आमचं जॅकेट वगैरे. तर त्यावेळेस पण असं वाटायचं की यार जे पण इथं स्वागत करायला कोणी दरवेळेस कोणी कोणी शिक्षण आणायचे, आणि त्यांचं मेन एमच होतं आम्हाला बोलून हे करून त्यांना तर आनंद होत नाही, कारण ते त्यांच्या लाईफमध्ये ऑलरेडी सेट झाले. आम्हाला बोलून त्यांचं मेन एम असतं की मुलांना कसं ते मार्गदर्शन करू शकतात. दिवस रात्र जरी शिक्षक तुम्हाला असं दिसत असेल की शिक्षणाची मजा असते, मुलांना शिकवता, बाकी टाईम फ्री असतं, बट तुमच्यापेक्षा जास्त अभ्यास त्यांना करावा लागतो की नेमकं काय शिकवायचं, नेमकं काय करायचं, मुलांसाठी मी कसं डेव्हलप करू शकतो. प्रत्येक मुमेंटला ते विचार करत असतात. त्यासाठीच तिने आज मला बोलवलं की नेमकं आज सपोर्ट सगळ्यांना मिळतो आहे. It's not like की पहिले कसं व्हायचं की मुलांना सपोर्ट फार कमी मिळायचा, शिक्षकांचा कमी सपोर्ट मिळायचा, कारण त्यावेळेस अशी कंडिशन होती की जास्त अवेअरनेस नव्हते, सोशल मीडिया नव्हतं, काही नव्हतं, बाहेरच्या वर्ल्डमध्ये काय चाललं कोणाला काही माहीत नव्हतं, आपल्या छोट्या मोठ्या नोकरीशिवाय जास्त गोष्टी माहीत पण नव्हत्या. असंच आमचं पण व्हायचं. बट आज तुम्हाला सगळं असून पण मुलं त्या क्षेत्रापर्यंत जात का नाही आहे? मुलं का जास्त एज्युकेशन चांगलं भेटून पण, श्री गणेश विद्यालयामध्ये एवढं चांगलं एज्युकेशन मिळून पण मुलं पाहिजे तसा रिझल्ट येत नाही. रिझल्ट होतो आहे बट पाहिजे तसं येत नाही. त्याच्या मागचं रिझन काय? त्याच्या मागचं रिझन हेच आहे की मुलांना एम माहीत नाही. मुलं भागताय, मुलं मेहनत करताय, दिवस रात्र मेहनत करताय, पण दिशा कोणती चुकीने करताय. मला जर सासेगावला जायचं आणि मी उजवीकडे दिशेकडे जर एकदम जोरात पळत गेलो, माझी स्पीड 100 असो 200 असो, मी कधी सासेगावला पोहोचणारच नाही. का? रस्ता चुकीचा घेतला ना. हेच मला कळलं. आणि किंवा माझे म्हणता ना आईवडिलांची पुण्य असेल, देवांचे काही साथ असेल, हे मला खूप लवकर कळलं. आणि ते मुलांना खूप लेट कळतं. काही काही मुलांना ग्रॅज्युएशननंतर कळतं, काहीला लग्न झाल्यानंतर कळतं, काहीला मेल्यानंतर पण वाटतं की यार मी काहीच नाही केलं जिंदगीमध्ये. माझं असं चांगलं होतं की मला 8वीमध्ये असतानाच कळलं होतं की करेल ते काहीतरी चांगलंच करेल. मी असं ठरवलं की जे करतात ते तर नॉर्मल व्यक्ती असतात आपल्यासारखे, मग मी सगळ्यात टॉप लेवलचे बघितले. आणि इंडियामध्ये टॉप लेवलचे कोणते एक्झाम्स असतात? Class 1, class 1, class 2, class 3, okay, अशा टाईपचे एक्झाम्स असतात. आणि जायचं होतं मिलिटरीमध्ये, तर मिलिटरीत जायचं आहे पण क्लास 1मध्ये सगळ्यात पहिला ऑप्शन आहे माझ्यासाठी NDA. मी दुसरा विचार न करता NDAत कसं जायचं याचा विचार केल्यानंतर तर माझ्यासाठी तो असा क्षण होता की NDAत जायचं वगैरे असं. मग मी पुण्याला ॲडमिशन घेतलं. पुण्याला ॲडमिशन घेतलं, पण तुम्हाला माहीत असेल आजची एज्युकेशन सोसायटीमध्ये जरी मी किती हुशार असलो, जरी मी किती मेहनत केली, माझ्या पप्पाने जर मला पैशासाठी सपोर्ट नसता केला, आज मी कुठंच नसतो गेलो. मी पुण्याला शिकलो 2 वर्ष. माझं ॲडमिशन होतं Rasiklal M Dhariwal college of engineering Pune. 11th 12th तिथं मी केलं. प्लस मी कोचिंग लावले होते 2 वर्षासाठी. माझ्या एका वर्षाचा खर्च होता 3 लाख रुपये. 2 वर्षाचा मला लागला असे 6 लाख रुपये. हे फक्त माझ्या कुठल्या जर्नीपर्यंत, पेपर क्लिअर करण्यापर्यंत. कारण UPSC NDAचा पेपर होतो, UPSC NDA तुम्ही ऐकलं असेल. सर्वप्रथम मला सांगितलं NDA कोणाला माहिती आहे? चांगल्या प्रकारे हा सर मला NDA माहिती आहे. या प्रकारे मनातली भीती बाहेर काढा. आज तुम्ही इथं घाबरताय, उद्या तुम्हाला खूप पुढे जायचं आहे. मनातली भीती बाहेर काढा. ज्यांना माहिती NDA काय असतं ते हातवरती करा, ज्यांना नाही माहिती ठीक आहे, नाही माहिती, कारण आपल्याकडे अवेअरनेस नाही त्या गोष्टी. बघा आज मी जे म्हणून इथं आलो आहे हे लोकांना माहीतच नाही NDA काय असतं. ही आहे आपल्या भारताची किंवा याची असेल कमतरता. मी ज्या NDAमध्ये, मी NDAमध्ये लागलो नाही, मी NDAची 1 वर्ष ट्रेनिंग पण कंप्लीट केली आहे. मी आता सुट्टीवर आलो आहे, लागलो मी 1 वर्षापूर्वीचे 1 जुलै 2024ला. तर NDA लोकांना माहीतच नव्हतं, आता पण तुम्हाला खूप साऱ्या लोकांना माहीत नाही. ते NDA national defence academy जी 7 डिसेंबर 1954ला ओपन केली आहे पंडित जवाहरलाल नेहरूनी.
त्यावेळेस त्याची गरज अशी होती की आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्ही वेगवेगळे त्याच्या त्यांचे काम करायचे. जसं मॅथ्सचे टीचर मॅथ्सचं काम करतात, फिजिक्सचे टीचर फिजिक्सचं काम करतात, इंग्लिशचे टीचर इंग्लिशचं काम करतात. बट एखाद्या वेळेस जर फिजिक्सचे टीचर नाही, मॅथ्सचे टीचर नाही, तर सगळे क्लास कसे हँडल करणार? असंच गरज पडली होती भारतांना. वॉर व्हायचे, युद्ध व्हायचे, आर्मी बेसवर जर वॉर झाला तर एअरफोर्सला आणि नेव्हीला वेळ लागेल ना. तर मग आर्मीमध्ये असे काहीतरी लोकं पाहिजे, असं काहीतरी त्यांना ट्रेनिंग पाहिजे की जेणेकरून ते तिन्ही दलांची त्यांच्यामध्ये एनर्जी पाहिजे, तिन्ही दलांची त्यांच्याकडे टॅक्टिक्स पाहिजे. त्यासाठी तिन्ही दलांची सोबत ट्रेनिंग म्हणजे NDA काढलं होतं. आणि याची गरज त्या टायमाला भासली आणि ते अजून पण त्याची गरज खूप आहे. NDA आर्मीमध्ये एक गोष्ट असते, त्याला म्हणतात ट्राय सर्व्हिस कमांड, म्हणजे तिन्ही सर्व्हिसची एकत्र कमांड असते, जे एकत्र काम करतात. जेणेकरून आपण म्हणतो ना भारत देशाकडे एवढं म्हणजे पैसा नाही आहे, एवढे डिफेन्स स्ट्रॉंग नाही, आपला इंटेलिजन्स नाही एवढं चांगला, तरी पण भारत देशावर कोणी वॉर का करत नाही याच्यामुळेच, कारण आपल्यामध्ये युनिटी आहे, तिन्ही दलामध्ये युनिटी आहे. त्याचं मेन रिझन होतं NDA मागचं. तर हे झालं नॅशनल डिफेन्स अकॅडमी. NDAत जाण्यासाठी आता भरपूर भरपूर जणांना प्रश्न होतो सर NDAत जायचं कसं? तर NDAत जाण्यासाठी एक्झाम्स असते NDAची, जी कंडक्ट करते Union Public of Service Commission, UPSCद्वारे exam conduct होती. एका वर्षातून दोनदा एक्झाम कंडक्ट होते, First week of September and एप्रिलचा second week. ह्या दोन्ही दरवर्षी दोन्ही मंथमध्ये एक्झाम्स असते NDAची, जी कंडक्ट केल्या जाते UPSCद्वारा. 900 मार्कचा पेपर असतो, 900मध्ये 300 मार्कचा मॅथ्स, 600 मार्कचा गॅट. गॅटेमध्ये मग total subject history, geography, polity, economics, English सगळे सब्जेक्ट त्यात असतात. असा टोटल 900 मार्काचा पेपर असून ही त्याचा कट ऑफ असतो 300. ज्याला 300च्या पुढे गेले तो पास होऊन जायचा. कारण कॉम्पिटिशन असं होतं ना, UPSC लेवलचा पेपर आहे 900पैकी हायेस्ट जायचे 500, 450 असं मार्क्स यायच्या मुलांना. तसंच माझ्या फर्स्ट अटेम्पमध्येच मी ठरवलं होतं की मी अभ्यास वगैरे चांगला करणार. आणि घरून असं होतं की मी इतक्या खालच्या लेवलला होतो आणि याच्या खाली लेवल मी जाऊ शकत नव्हतो. म्हणतो ना बरबादीच्या लेवलपर्यंत याच्या खाली मी जाणारच काय, याच्या पलीकडे गरीबच नाही काही नाही. माझं पप्पाला किती डुबवू. म्हणून मी 2 वर्ष खूप चांगली मेहनत केली. असं नाही की मी अभ्यास केला, मी कुठलं खोटं सांगणार नाही. मी असं नाही की रात्र रातभर अभ्यास केला, मी हे केलं ते केलं, मी दिवस रात्र अभ्यास केला, मी हे केलं नाही, मी सगळं केलं. मी मस्ती केली, मी पुणेमध्ये राहताना पुणे पण फिरलो, मी ज्या ठिकाणी राहतो मला त्या ठिकाणाची माहिती पण काढली, सगळं काही गोष्ट. मी ट्रेकिंगला जायचो, मी इकडे मुलांसोबत फिरायचो, फ्रेंड्स होते, फ्रेंड्स सर्कल एक मेंटेन ठेवला माझा, सगळ्या गोष्टी मी केल्या आहे. बट स्टार्टिंगलाच मी तुला सांगितलं होतं की तुम्ही जे करताय ते आवडीने करा. मी 4 तास अभ्यास केला तर 4 तास मी खूप आवडीने केले, 2 तास आवडीने केले, 4 तास जे करेल मी ते हे करेल. आज जर माझा मूड नाही, खरंच मूड नाही आहे, एखाद्या दिवशी असं होतं ना की आज माझा अभ्यासाचा मूड नाही, मला अभ्यासच करायचा नाही, आज खूप वेगळं वाटतंय, मग त्या दिवशी मी तर स्वतःला जबरदस्ती केल्यास नाही कधी. त्या दिवशी मी एन्जॉय केला, मी खेळलो मुलांसोबत, खेळलो खेळलो. दुसऱ्या दिवशी मला त्याचा वाईट वाटलं की यार मी काल काहीच अभ्यास केला नाही, त्यामुळे कालचं 5 तास आणि आजचे 5 तास मी आज 10 तास अभ्यास करणार. असं होतं माझं मेंटेनन्स. कन्सिस्टन्सी मॅटर करते. तुम्ही किती किती अभ्यास करशाल ते मॅटर करा आणि कन्सिस्टन्सी मॅटर करते. भरपूर मुलांना असं असेल की यार मी पहिल्यापासून खूप आता इग्नोर केलं अभ्यासासाठी, असं केलं आहे, मी मजाकमध्ये घेतलं आहे. मी तर सांगतो तर 90% मुलं असे असतील जे फक्त यासाठी करताय, एक सोसायटीसाठी आणि एक बिलीफ असतो ना की शिक्षण पूर्ण करायचं आहे. अर्धे तर लग्न होण्यासाठी, अर्धे मुलं तर सोसायटीचे एक हे असतं ना की हा मुलगा शिकत नाही, शाळा सोडली याच्यासाठी, अर्धे मुलं असे असतील की नाही असंच काहीतरी बरं शाळाचा टाईम आहे, घरी बसून पण काय करणं, शाळेमध्ये एन्जॉय करू, टाईमपास करू, अशा टाईपचे पण मुलं असतात. आणि ते सगळे मुलं तुमच्यात बसले. आणि अशामध्ये पण खूप असे काही मुलं आहे की ज्यांना खूप करायचं खूप काही आहे पण गायडन्स नसतो. आणि आपण म्हणतो ना सराउंडिंगमुळं ते लपलं जातं. तो म्हणतोय मला करायचं, दुसरा मित्र म्हणतो चला आपण हे करू, तो म्हणतो जाऊ दे रे काय करतो, लय अवघड एक्झाम आहे ती, जाऊ दे आपण काय आपण इथंच करू, चला आपला ठेप्यावर जाऊ, आपण इथं बसू तिथं बसू, असे विचार मुलांना खूप येतात. मला पण आले आणि खूप जायज आहे. आपण ज्या सराउंडिंगमध्ये राहतोय आपल्याला तशा प्रकारचे व्यक्तित्व भेटतात की आपण हे करू आपण ते करू. आपल्यासाठी लाईफ बनवणं, करिअर बनवणं हे टॉप प्रायोरिटी नाही. आपल्यासाठी टॉप प्रायोरिटी फक्त एक चांगलं घर, गाडी, बंगला थोडंसं असणं हेच आहे. त्यामुळे मुलं ध्येय कुठं जास्त बघताना कमी पडतात. माझं मेन एम इथं येऊन हेच सांगायचं आहे की माझं उदाहरण नाही घेता तुम्ही स्वतःला कम्पेअर करा. रोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्वतःला विचार करा मला बनायचं काय. तुम्ही जर तुमचा गणवेश असेल, तुम्ही तुमचे कपडे साफ ठेवत नसेल, याच्यामुळे हे नाही कळत की तुम्ही किती डिसिप्लिन आहे, याच्यामुळे हे कळतं तुम्ही तुमच्यासाठी किती पॅशनेट आहे. प्रत्येक गोष्ट एन्जॉय करा. तुम्ही शाळेमध्ये जाताय, चांगला गणवेश घाला, चांगल्या डिसिप्लिनमध्ये राहा. ज्यावेळेस तुम्ही उद्या तुमचं ड्रीम करताय, सपोज कोणाला कोणाला पोलीस बनायचं आहे तर पोलीससाठी लागतं का डिसिप्लिन लागतं, आपलं माइंडसेट पॉझिटिव्ह पाहिजे, आपण एक जस्टिसेबल इन्सान पाहिजे का जे प्रत्येक गोष्टीमध्ये कुठला बायस नसला पाहिजे. मग असा विचार तुम्ही आतापासून जर ठेवायला चालू केले तर तुम्हाला ते उद्या फायदा होईल. मला NDA join करायचं होतं म्हणून मी दिवस रात्र ते मग NDAचे व्हिडिओ बघणं, स्टेटसला ठेवणं, स्टोरीला ठेवणं, NDAबद्दल रिसर्च करणं, मूवीजच्या रिलेटेड बघणं, मला ते इन्स्पिरेशन देत गेलं आणि मी इझी झालं माझ्यासाठी ते गोष्टी अप्लाय करण्यासाठी. कारण NDAची एक्झाम हा ते कंटिन्यूच राहिलं. 900 मार्काची एक्झाम झाली, त्यामध्ये मला पडले 404 मार्क, हायेस्ट होता 560 काहीतरी होता. आणि माझा त्यानंतर होता इंटरव्ह्यूचा पार्ट. आता इंटरव्ह्यूचा पार्ट असा आहे ना, तुम्ही ऐकला असेल UPSCचा इंटरव्ह्यू ऐकलं तुम्ही, 2 तासाचा असतो, अवघड वाटतं एकदम. माझा तसा 5 दिवस होता, 27 जून ते 1 जुलै, 27 जून, 28 जून, 29, 30 आणि 1 जुलै असे 5 दिवस लगातार आमचा इंटरव्ह्यू चालतो. UPSCमध्ये 2 जण इंटरव्ह्यू घेतात, NDAमध्ये 12 ऑफिसर असतात, ब्रिगेडियर मोहित शर्मा, कर्नल बापट, असे 12 ऑफिसर होते. ब्रिगेडियर, कर्नल रँक म्हणजे खूप मोठे रँक आहे आर्मीमध्ये, असे रँकचे ऑफिसर इथे बसले होते. आणि ते असे सेम असे टेबल असायचा, 12 पूर्ण ऑफिसर बसले असायचे, त्यांच्यासमोर तुम्हाला एक्सप्रेस करावं लागतं तुमचे व्ह्यूज. सपोज तुम्ही आर्मीमध्ये ह्या कंडिशनला तुम्हाला कसं रिॲक्शन देता येईल, अशी एक सिच्युएशन आली, सिच्युएशनला कसं रिॲक्शन देता येईल. त्यानंतर माझी सायकोलॉजी चेक झाली, उद्या जर भविष्यकाळात माझ्यावर जर प्रेशर टाकला गेला तर मी विकू शकतो का, मी हे करू शकतो का, अशा खूप साऱ्या टेस्ट झाल्या माझ्या 5 दिवस. आणि फायनली 5 दिवसानंतर 1 जुलैला माझा रिझल्ट क्लिअर झाला.
तर पहिला अटेम्प्ट माझा झाला होता 9 जानेवारीला. त्या टायमाला पण मी इंटरव्ह्यू वगैरे क्लिअर झालो. पप्पाला सांगितलं की पप्पा इंटरव्ह्यू वगैरे क्लिअर झालं. पप्पानी आणि हा एक खास गोष्ट सांगायचीच राहिली, माझं रिटर्न क्लिअर झाला होता सप्टेंबरमध्ये असताना. त्या टायमाला मी शेख सरांनी कॉल केला होता, आमचे छत्रपती शाहू महाराजचे शिक्षक. त्यांना मी सांगितलं सर माझा पेपर क्लिअर झाला. त्यांना ह्या क्षेत्रात जास्त माहीत नव्हतं, त्यांना वाटलं की ते झालं म्हणजे क्लिअरच झालं. त्यांनी बॅनर वगैरे लावले, तुम्ही बघितलं असेल I guess देवगावमध्ये बॅनर लावले. मी सरांना सांगितलं सर अजून इंटरव्ह्यू बाकी आहे ना. सर म्हणे इंटरव्ह्यू बाकी तर काही नाही, तू क्लिअर करशील, माझा भरोसा आहे म्हणे तुझ्यावर. त्या टायमाला असं होतं ना की जर एक शिक्षक माझ्यावर इथं भरोसा ठेवू शकत होता तर मला माझा स्वतः खूप कॉन्फिडन्स वाढला. मग मी एकदम कॉन्फिडन्स पण इंटरव्ह्यू गेलो, इंटरव्ह्यू एकदम क्लिअर केला आणि 9 जानेवारीला माझा इंटरव्ह्यू क्लिअर झाला. मग ते सरांना कळलं, सर मी तो बॅनर तर ऑलरेडी लावले होते, आता त्याची परत काही गरज नाही. तर मग त्या टायमाला इंटरव्ह्यू क्लिअर झाला, बट त्या टायमाला मी मेडिकल आउट झालो. बघा संघर्ष तिथं थांबला नव्हता माझा, की इंटरव्ह्यू क्लिअर झालं. त्यानंतर माझे मेडिकल झाले. माझे मेडिकल पण टॉप टू बॉटम बॉडीचा प्रत्येक पार्टचा एक्सरे स्कॅनिंग होते आमची बॉडी, कारण फ्युचरमध्ये आमची ट्रेनिंग 4 वर्ष आहे, सर्व्हिस 60 वर्ष आहे. मला जर उद्या काही झालं तर एवढा खर्च माझ्यावर जे केला आहे आर्मी ट्रेनिंगसाठी तो पूर्ण वाया झाला ना त्यांचा. त्यामुळे मेडिकली खूप फिट पाहिजे, यासाठी माझं 4 दिवस त्यांनी मेडिकल घेतलं आहे पूर्ण. आणि मी त्या मेडिकलमध्ये आउट झालो. मेडिकलमध्ये आउट असं झालं की लहानपणी माझ्या कानाला मार लागला होता, त्यामुळे थोडेसे व्हेन्स माझे चॉकअप होते, एवढं बारीक त्यांनी बघितलं त्यामध्ये. तर मला मेडिकलमध्ये आउट केलं. मी घरी सांगितलं पप्पा असंच झालं, आम्ही खूप ट्राय केला, इथं जा तिथं जा, हे डॉक्टरला भेट, त्या डॉक्टरला भेट. मला 40 दिवसाची त्यांनी वेळ दिली होता की 40 दिवस आम्ही तुला देतोय, 4 दिवसामध्ये तू ठीक करू नये तर आम्ही तुला घेऊ, नाही तर तू रिजेक्ट होशील. ते झालं. आणि त्या दिवसानंतर आमची मेरिट लिस्ट आली, फायनल मेरिट लिस्ट होती UPSCद्वारा. माझा आला ऑल इंडिया रँक 90. मला 8 लाख मुलांनी रिटर्न एक्झाम दिली होती. 8 लाखामधून 8,400 मुलं इंटरव्ह्यू गेले, त्यामधून फायनल मी ऑल इंडिया रँक 90 आलो होतो. मला खूप खुशी झाली की आपण एवढं केलं, आपण भारतातून 90 आलो, आपल्यामध्ये कॅपेबिलिटी होती, बट मेडिकलमुळे मी काही करू शकलो नाही. पप्पा वगैरे सगळं टेन्शनमध्ये, तू काय करणार? तर मी म्हणलं पप्पा काय करणार, काय टेन्शन नाही. हे झालं. मी लगेच दुसऱ्या दिवशी मी दिल्लीला जायला तयार होतो. UPSC तर मी दिली मला ऑलरेडी, मी नाही झालं डिफेन्समध्ये तर मी सिव्हिल सर्व्हिसेस ट्राय करा म्हणलं. माझं खूप इच्छा आहे मिलिटरीमध्ये जाण्यासाठी, बट जर मिलिटरीला मी पाहिजे नाही तर मी काही करू शकत नाही, त्यामुळे मी सिव्हिल सर्व्हिसेससाठी दिल्लीला जाणार होतो. बट मी असं विचार केला, जर एक प्रयत्न जर मी सोडून दिलं तर मग माझं एवढ्याच वर्षाचं ड्रीम काय? प्रयत्न तर खूप करतो ना, यशस्वी तो नसतो जो एका प्रयत्नात यश मिळालं आणि तो नाही मिळालं आणि तुम्ही सोडून दिलं. अयशस्वी जो असतो, सपोज तुम्ही ट्राय केलं एखाद्या एक्झामला वगैरे ट्राय केलं, पहिल्या अटेम्प्ट नाही झालं, तुम्ही सोडून देता, चल ठीक आहे नाही होते. बट मी पण तोच विचार केला होता, कारण मला सराउंडिंगनं शिकवलंच तसं आहे की यार ते होत नाही, खूप अवघड आहे. मला पण असं वाटलं होतं आणि ते झालं नाही खरं. पण एवढं मेहनत करून मी पेपर क्लिअर केला, इंटरव्ह्यू क्लिअर केला, तरी पण मी शेवटी आउट झालो. मला अरे मुश्किल आहे, मग मी पण सोडण्याचा प्रयत्न सोडून दिलं. नंतर मी विचार केला, जर मी एवढा कॉन्फिडंट असून, मी एवढं पॉझिटिव्ह असून जर मी असा विचार करतोय, तर माझ्या मागे खूप सारे मुलं आहेत, ते पण आज विचार करतील मी माझं पण होणार नाही क्लिअर, ते पण असं सोडून देतील. मी विचार केला नाही, मी NDA clear झाल्याशिवाय सोडणारच नाही. मी खूप, मी इथं भेट, आम्ही गुजरातवरून औषध मागवले वगैरे केलं खूप. ते म्हणता ना, वर्ल्डमध्ये असं कोणताच प्रॉब्लेम नाही ज्याला सोल्युशन नाही. अजून नथिंग is impossible. हे तर मी म्हणतो, जर आपण एक गोष्ट ऐकलं आहे तर जिंदगीभर आपण याला ऐकतच असून अंमलात आणू कधी याला? त्या वेळेस ठरलं मी याला अंमलात आणणार. नथिंग is impossible ना, तर मी ते प्रूव्ह करून दाखवणार नथिंग is impossible. मी परत सेकंड अटेम्प्ट दिला एप्रिलमध्ये. मग त्या टायमाला माझं 12वी पण झालेलं नव्हतं, अंडर 12th म्हणजे 12th पण कंप्लीट नव्हतं झालं त्या टायमाला. मी त्यावेळेस 18 वर्षाचा असेल अँड त्यावेळेस मी ठरवलं आता परत अटेम्प्ट दिला, परत अटेम्प्ट दिला, परत क्लिअर केला. परत इंटरव्ह्यू गेलो बँगलोरला, तिथे इंटरव्ह्यू पण क्लिअर केला. दुसऱ्या वेळेस मला परत मेडिकलचा पॉईंट भेटला, तो भेटला हातामध्ये. तुम्ही ऐकलं असेल ना, जे नॉकनी असतं बघा, लोकांचे पाय असे वाकडे असतात थोडेसे, तसं माझ्या हाताचा होता. माझ्या हातामध्ये अँगल होता एक, जो 20 डिग्रीपेक्षा जास्त होता. मी याच्यानं असं थकून गेलो पूर्ण, की पहिले मी कानासाठी लढलो, आता हातासाठी. नेमकं देवाला पाहिजे तरी काय पाहिजे माझ्याकडून? मग मी ठरवलं, बट मी आता हार नाही मानणार, आता इथपर्यंत आलो मी हार नाही मानणार. मग मी एक महिना किदवाई नगर UPमध्ये राहण्यासाठी गेलो. तिथे एक फिजिओथेरपिस्ट होता, त्यांचं मी कन्सल्टेशन घेतलं. एक महिना त्याच्यासोबत राहिलो. त्यांनी रोज माझ्या हाताची फिजिओथेरपी केली, मला पूर्ण फिट केलं. 4 दिवसानंतर मी मेडिकल दिलं, मी एकदम फिट डिक्लेअर झालो. त्या टायमाला मी एकदम खुश झालो. मेडिकल देऊन मी मेडिकल बोर्डच्या बाहेर आलो आणि संध्याकाळचा वेळ होता. जी हवा जी येत होती ना, ती हवा मी प्रत्येक महसूस करत होतो. हवाच्या कणकणमध्ये मला वाटत हा माझी 2 वर्षाची मेहनत आज मी मिळवली आहे. आज तो माझा सक्सेसफुल डे, आज माझं सगळं क्लिअर झालं, आज मी फायनली NDA join करणार असं मी घरी सांगितलं. घरी सगळे खुश झाले, फटाके वगैरे फोडणं सगळं दांगडो झाला. त्यानंतर 23 डिसेंबर 2023 मागच्या वर्षी माझी जॉईनिंग होती. NDAमध्ये 6 टर्म असतात, जसे आपल्याकडे वर्ग असतात ना पहिली दुसरी, तसे NDAमध्ये 6 टर्म असतात. First term, second term, third term, fourth term, fifth term, six term. आणि 6 टर्म नंतर तुम्ही जाता रिस्पेक्टिव्ह अकॅडमीमध्ये. जसं मी चूज केलं आहे आर्मी, माझ्या ओन चॉईसवर होतं, तर मी आर्मी चूज केलं आहे. तर मी जाईल Indian Military Academy of Dehradun. तिथं माझं स्पेशलाइज ट्रेनिंग होईल फक्त आर्मीसाठी, ज्यामध्ये वॉर टॅक्टिक्स असेल, डिफेन्स नॉलेज असेल, ते सगळं मला तिथं भेटेल. तर तसं मी चूज केलं आहे. आज माझं 2 टर्म कंप्लीट झाले, आज मी थर्ड टर्मला जाईल. 28 डिसेंबरला परत माझं जॉईनिंग आहे. थर्ड टर्म ऑनवर्ड मग फोर्थ टर्म, फिफ्थ टर्म, अजून असे 2 वर्ष माझी ट्रेनिंग बाकी आहे NDAमध्ये. त्यानंतर 1 वर्ष IMAमध्ये. माझं हे सांगण्याचा उद्देश हेच आहे की तुम्ही माझ्याबद्दल नका जाणून घेऊ की मी काय केलं आहे. माझा उद्देश हाच आहे की जर मी करू शकतो, मी हे केलं आहे, हे तुम्ही पण करू शकता. Not only NDA, मी सांगत नाही तुम्ही सगळेच सगळे NDAमध्ये या, एवढी जागा पण नाही आणि एवढी गरज पण नाही आहे. आणि मला तरी माहिती आहे सगळ्यांचं एम नसतं NDA join करणं किंवा सगळ्यांचाच एम असतं कॉलेज जॉईन करणं. तुम्ही तुम्हाला विचारा, तुम्हाला कलाकार म्हणा, तुम्ही कलाकार म्हणा, त्यात कुठले शरम नाही, लाज नाही. तुम्हाला जर शिक्षक म्हणा, तुम्ही शिक्षक बना, पण मग तुम्ही ज्या लेवल जाता ना त्या लेवलचा टॉप बना. तुमच्यावरती कोणी बॉस नसला पाहिजे.
ओके, सपोज तुम्हाला असं कधी वाटत असेल ना की यार हा तर माझा वरचा आहे, हा माझ्यावर प्रेशराईज करतो, तुम्ही असं विचार करा की मीच बॉस बनणार, मीच या गोष्टी टॉप बनणार. जी पण गोष्टी चूज करणार त्याचा टॉपसाठी एम करा. डॉक्टर बनणार MBBS M करा, इंजिनियर बनायचं JEEसाठी एम करा. नॉर्मल कॉलेजेसमध्ये इंजिनियर करू नका. Aim for the big. जरी नाही शेवटी म्हणता ना, जरी नशीब असेल किंवा जे पण तुमचं हार्डवर्क असेल, जरी नाही भेटलं, लोअर लेवलला तुम्ही कुठेतरी सॅटिस्फाय व्हाल, but aim for the big. Thank you.